नमस्कार, मी अमोल सस्ते, माजी शहराध्यक्ष आणि माजी तालुकाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. मी गेले वीस ते पंचवीस वर्ष माननीय कैलासवासी हिंदुरावजी नाईक निंबाळकर, माजी खासदार सातारा जिल्हा, तसेच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिनजी पाटील, तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय शमशेरसिंह नाईक निंबाळकर आणि महाराजा व सद्गुरू उद्योग समूहाचे करते करवते सर्व सर्वा दिलीपसिंहजी भोसले, दोन्ही वहिनी मनीषा वहिनी, जिजा वहिनी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे काम तळागाळापर्यंत कसे पोहोचेल, वॉर्डा वॉर्डामध्ये कसे पोहोचेल, गावागावामध्ये कसे पोहोचेल या दृष्टीने काम करतोय. आता गेले सात टर्म फलटणकरांना एकच विनंती, गेले सात टर्म तुम्ही एकाच पार्टीला निवडून दिलेलं आहे. आज फलटणमध्ये बदल करण्याची वेळ आलेली आहे. आज सत्तावीस शिलेदार आणि एक नगराध्यक्षांचे उमेदवार असे दादांनी चांगले चेहरे जे शहरामध्ये काम करू शकतात, लोकांच्या अडीअडचणी दुःख जाणू शकतात, अशा माणसांना उमेदवारी दिलेली आहे. या दृष्टीने फलटणचा आपल्याला विकास करायचा आहे. बारामती शंभर टक्के बारामती होणार नाही, परंतु पन्नास टक्के बारामती सारखं करायचं आहे. जो पालखी महामार्ग पंच्याहत्तर कोटीचा असेल, नवनवीन इमारती असतील, म्हणजे आता तुम्ही पाहता दोन पोलीस स्टेशनच्या इमारती असतील, आरटीओ ऑफिस आणलं, जिल्हा कोर्ट न्यायालय आणलं, प्रशासकीय भवन आणलं, त्यानंतर महसूल भवन, त्यानंतर शेती शाळा ते राव रामेश्वर पुलापर्यंत कॅनलचे दोन्ही साईडचे चाललेलं काम, त्यानंतर आता आमदार झाल्यापासून आमदार साहेबांनी एका वर्षामध्ये दहा कोटी रुपये चे रस्ते आणलेले आहेत. पस्तीस वर्ष विरोधकांच्याकडे सत्ता असताना यांनी कुठेही रस्त्याचा विचार केला नाही, स्वच्छतेचा विचार केला नाही. ग्रामीण भागातील एखादी महिला जर बाजारानिमित्त किंवा खरेदीच्या निमित्त जर आले आणि शौचात जायचं म्हटलं तर फलटणमध्ये एक शौचालय नाही की ज्या महिलेला आपल्याला जाऊ शक हे करू शकते, तिला एखादं घर किंवा कुठंतरी आसराच घ्यावा लागणार. अशा पस्तीस वर्षाच्या काळामध्ये म्हणजे जागोजागी कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत, स्वच्छतेचा अभाव आहे आणि महिलांना मूळ की मनके जाण्याचं मूळ कारण आहे की खड्डे, एकही रस्ता नीट नाही. जे विरोधकांकडे कायम तीस ते पस्तीस वर्ष तुम्ही लाल दिव्यामध्ये राहिला, कायम मंत्रिपदामध्ये राहिला, सातारा जिल्हाध्यक्ष, सभापती, आमदारकी तुमच्याकडे गेले तीस वर्ष, आणि यामध्ये तुम्ही आता सांगताय की आम्हाला आता विकास करायचा आहे. मग नेमका आता विकास काय करायचा आहे? गेले तीस पस्तीस वर्ष सत्ता तुमच्याकडेच, आमदार तुमच्याकडेच, खासदार तुमच्याकडेच, त्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका तुमच्याकडेच, आणि ही सगळ्या सत्ता असताना जर तुम्ही सांगता आता विकास करण्यासाठी आमच्या ताब्यात द्या, आता नेमका मग विकास करायचा आहे काय तुम्हाला? आम्ही आम्हाला एकच सांगतोय की सात टर्म त्यांना दिले, एवढी आठ आठवी टर्म आम्हाला तुम्ही द्या, पाच वर्ष आम्ही शहराचा चेहरा मोहरा बदलू. चेहरा मोहरा बदलत असताना आमच्याकडे काही विजन आहे. प्रथमतः विजन आहे की रस्ते, पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, त्यानंतर स्वच्छतेची, म्हणजे दादांच्या डोक्यात, खासदार साहेबांच्या आणि आमदार साहेबांच्या डोक्यात की जे विजन आहे की शहरासाठी जे विजन आहे ते शहरासाठी विजन वेगळं आहे. बारामतीच्या धर्तीवर आपल्याला संपूर्ण शहर हे वेगळं करायचं आहे. त्यामध्ये पार्किंग कुठेही अस्तव्यस्त, गाडी कुठेही अस्तव्यस्त असं न लावता एक लाईन मध्ये एक व्यवस्थितपणा, सुशोभीकरण व्यवस्थित आलं पाहिजे. दुसरं, महिलांना लाय पाण्याची वेळ, पाण्याची वेळ बऱ्याच महिलांना पाणी अवेळी आल्यानंतर त्या कुटुंबाला वेळ देता येत नाही. म्हणजे सकाळच्या डब्याची गडबड असेल मुलं शाळेत जाताना आणि त्याच वेळेस जर ह्याची वेळ असेल पाण्याची, तर त्या महिलेची कसरत होती की पाणी भरू का डबा करू. या सगळ्या दृष्टीकोन प्रत्येक वॉर्डला पाण्याची वेळ ठरवून दिली पाहिजे. कचऱ्यांची गाडी व्यवस्थित सकाळी किती वाजता आली जर टायमिंग ठरलं पाहिजे. त्यानंतर आपल्याकडे असलेल्या कचऱ्याचे नियोजन, जर तुम्ही आता शहराच्या बाहेर गेला कचरा ढिगाऱ्याचे नियोजन जर बघितलं, त्या शेजारी पाणी आहे, पाणी सुशुद्धीकरण आहे. पाणी सुशुद्धीकरण खासदार साहेबांच्या, आमदार साहेबांच्या समेत आम्ही पाहणी केली. ज्या वॉटर लाईन मधनं पाणी येते ते जर पाणी तुम्ही पाणी शरीरात गेलं तर शंभर टक्के आजार वाढणार आहेत. आता गेले एक सहा सात आठ महिन्यापूर्वी प्रत्येक घराघरामध्ये एक डेंग्यूचा, गोचिड तापाचा एक पेशंट होता. म्हणजे प्रत्येक घराला दहा वीस तीस हजार रुपये जे काय मेडिकलसाठी खर्च लागलेला जबाबदार कोण? आपण जर हे बारीक सारीक गोष्टीचा विचार केला, नगरपालिका नगरसेवक नगराध्यक्षपद हे भूषवण्यासाठी किंवा राजकीय प्रगल्भता दाखवण्यासाठी नाही, तर ते लोकांसाठी काम केलं पाहिजे. ग्राउंडवर जाऊन तुम्ही जर खाली गटरात जाऊन काम करणार असाल, रस्त्यावर जाऊन काम करणार असाल तर त्या पदाला तुम्ही योग्य. आता काय नाही बाबा आम्हाला पद पाहिजे, आमच्याकडे भरपूर पैसे आहेत आणि म्हणून हे अजिबात नाही. किंवा तुमच्याकडे तीस वर्ष आहे, तुम्ही कोणाचे तरी सुपुत्र आहात म्हणून तुम्हाला हे पाहिजे असं नाही. तुम्ही ग्राउंडवर गेलं पाहिजे, त्याच्या सुखदुःखाला जाणलं पाहिजे. हा, नगरपालिकेमध्ये सामान्य माणसाला आठ आठ दहा दहा जर हेलपाटे मारावे लागले किरकोळ किरकोळ कामासाठी तर हे योग्य नाही. आता हा सगळा चेहरा मोहरा बदलायचा आहे. माननीय नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शमशेर सिंह नाईक निंबाळकर यांचे ग्राउंडवर अतिशय काम आहे. त्याचबरोबर जे आमचे दुसरे उमेदवार होते माननीय दिलीप सिंहजी भोसले यांनी काय सांगितलेलं आहे की बाबा यांना मी मदत करणार आहे, मी नगराध्यक्ष ऑलरेडी होतो त्यामुळे माझी काय अडचण नाही. त्यामुळे त्यांनी मन मोठं करून काहीही नाही, त्यांनी सांगितले मी दादांच्या पावलं पावली त्यांना शंभर टक्के मदत करतो. आणि व्यापारी लाईन जी आपले पूर्णपणे नियोजन ढासळलेलं आहे त्याला मी शंभर टक्के मदत करतो. सांस्कृतिक भवन साडेआठ कोटी रुपयाचं दादांनी सांस्कृतिक भवन मंजूर करून आले. आज आपल्याला एक साधा नाटक सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायचं म्हणलं तर एक जागा नाहीये. दुसरं, मुस्लिम समाजासाठी एक कोटी चाळीस लाख रुपये खर्च करून शादीखाना मंजूर करून आणलाय. असं हे जे खासदार साहेब आहेत ते प्रत्येक समाजाचा, प्रत्येक तळागाळातल्या माणसाचा विचार करतात. कारण का ज्यावेळेस खासदार साहेब काही कारणास्तव आम्हाला अपयश आलं खासदार केला, घरात न बसता दुसऱ्या दिवशी विचार केला आणि पंधरा हजार सायकली मुलींना वाटप केलं. त्यानंतर प्रत्येक दिवाळीला, आता इलेक्शन आले म्हणून नाही, प्रत्येक दिवाळीला आम्ही फुल ना फुलाची पाकळी आपल्या गोरगरिबांची दिवाळी गोड होण्यासाठी किट वाटप करतो. मुस्लिम समाजासाठी दूध वाटप असेल रमजान ईदच्या वेळेस, त्यानंतर मुस्लिम समाजाला दिवाळीच्या वेळेस मिठाई असेल ते आम्ही देतो. म्हणजे प्रत्येक समाजाचा, प्रत्येक तळागाळातल्या लोकांचा आम्ही शंभर टक्के विचार करत असतो. पाच वर्ष नगरसेवक नाही तर जनसेवक म्हणून सत्तावीस जण शिलेदार काम करतील आणि नगराध्यक्ष हा कॉमन मॅन, कॉमन मॅन नगराध्यक्ष शमशेरदादांची भूमिकाच कॉमन मॅन राहिली. कुणीही बारीक सारीक माणूस त्यांना सांगेल, ओ दादा माझं हे काम करायचंय, व्यापारी सांगेल किंवा तुमचे कसलेही अडचणी त्यांना हे करा सांगू शकतील किंवा दादा माझं हे हे काम राहिले. आणि मला वैयक्तिक अध्यक्ष म्हणून मला खात्री आहे की शमशेरदादा कॉमन मॅन म्हणून प्रत्येकाच्या हृदयावर राज्य करते. आणि सत्तावीसच्या सत्तावीस आणि नगराध्यक्ष असं अठ्ठावीस झिरो करून आम्ही फलटण नगरपालिका संपूर्णपणे जिंकू आणि तालुक्याचा, या शहराचा विकास आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, मतदार राजांच्या आशीर्वादाने आम्ही पूर्ण करू, एवढा विश्वास मी दाखवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.